आपल्या पुराण कथांमध्ये अशा काही वस्तूंबाबत माहिती दिलेली आहे, ज्या वस्तू देवाला सुद्धा अतिशय प्रिय आहेत, तसेच त्या आपल्या घरामध्ये सुद्धा विशेष स्थानी असतात. अशा वस्तू घरामध्ये विशेष जागी ठेवल्यास त्या वस्तू आपल्याला सुख आणि समृद्धी प्राप्त करून देतात. आज आपण अशाच एका भगवान श्रीकृष्णाला अतिशय प्रिय असणाऱ्या वस्तूविषयी माहिती करून घेणार आहोत. अशा वस्तू तुम्हाला ठाऊक देखील असतील, परंतु त्यांचा वापर कसा करायचा हे तुम्हाला माहीत नसेल. आपल्याला ठाऊक आहे की महाभारत काळापासून भगवान श्रीकृष्णाला मोरपंख किंवा मोरपीस हे इतके प्रिय आहे की भगवान श्रीकृष्ण मोरपंखाला सदैव आपल्या मुकुटामध्ये धारण करतात. यात मोरपिसाचे वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा विशेष असे महत्त्व सांगितलेले आहे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना असे हे सुंदर मोरपीस घरामध्ये ठेवायला आवडते. हे मोरपीस घरामध्ये कोणत्या ठिकाणी ठेवल्यास ते अत्यंत लाभदायक ठरते आणि घरामध्ये सुख आणि समृद्धी येते, ते आपण आता पाहणार आहोत.
या मोरपिसाचा एक जरी उपाय तुम्ही केलात तरी तुमच्या घरामधील सर्व वास्तुदोष तो एक मोरपीस दूर करू शकतो. त्यासाठी काय करायचे की सोमवारच्या दिवशी छोट्या आकाराची 8 मोरपीस घ्या आणि ते सर्व मोरपीस व्यवस्थितपणे एकत्र बांधा आणि एकत्र बांधलेले मोरपीस हातामध्ये पकडून ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करा. असे केल्याने तुमच्या घरामध्ये जेवढे पण काही वास्तुदोष असतील ते सर्व वास्तुदोष या मोरपिसाच्या उपायाने नाहीसे होतील. त्यानंतर या मोरपिसांना तुमच्या घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेस एखाद्या कोपऱ्यामध्ये अशा ठिकाणी टांगून ठेवा की तुमच्या घरामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या सर्व लोकांच्या नजरेस ते मोरपीस पडेल. मोरपंखांचा दुसरा एक अचूक उपाय म्हणजे आपल्या घरामध्ये मोरपिसांचा एक छोटासा पंखा तयार करून तो पंखा तुम्ही आपल्या देवघरामध्ये ठेवावा. रोजची पूजा झाल्यानंतर या मोरपिसांच्या पंख्याने हळुवारपणे देवघरातील देवांना हवा घालावी. ईश्वरचरणी लीन होऊन मनपूर्वक केलेल्या या पूजेच्या उपायामुळे तुमच्या मनातील सर्व मनोकामना, तुमच्या इच्छा अवश्य पूर्ण होतील याची खात्री बाळगा. या उपायामुळे तुम्हाला कशातही कमतरता भासणारच नाही.
त्याचप्रमाणे जर तुम्ही शनीच्या कोपामुळे चिंतेत असाल किंवा तुमच्या कुंडलीमध्ये शनीची स्थिती चांगली नसते आणि त्यामुळे तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागत असेल तर त्यासाठी मोरपंखांचा एक जबरदस्त उपाय आहे. हा उपाय तुम्ही फक्त शनिवारच्या दिवशी करायचा आहे. या उपायामुळे तुम्हाला तुमच्या सर्व प्रकारच्या अडचणी, त्रास यामधून संपूर्ण मुक्तता मिळेल, यात शंकाच नाही. यासाठी करायचे काय? शनिवारी काळ्या धाग्यामध्ये 3 मोरपंख एकत्र बांधा आणि त्याबरोबरीने 5 अखंड सुपाऱ्या घेऊन त्यावर उजव्या हाताने पाणी शिंपडा आणि तोंडाने ओम शनैश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. हा उपाय केल्याने तुमच्यावरील, तुमच्या कुंडलीमधील शनीची वक्रदृष्टी नाहीशी होते आणि शनीच्या सर्व प्रकारच्या त्रासामधून तुमची मुक्तता होते. त्याचप्रमाणे बऱ्याच काळापासून तुम्हाला तुमच्या घरामध्ये आर्थिक चणचण जाणवत असेल व बऱ्याच वेळेला प्रयत्न करूनही भरपूर पैसा कमवूनही घरामध्ये पैसा टिकत नसेल तर पुढील उपाय तुम्ही नक्की करा. या उपायाने तुम्हाला नक्कीच त्यातून सुटका मिळेल. त्याकरिता घरामध्ये पैसे ठेवण्याच्या जागी नेहमी 3 मोरपंख ठेवावेत आणि रोज संध्याकाळी त्यांची हळद कुंकू वाहून पूजा केली.
असे केल्यास देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होते आणि त्यामुळे तुमच्या घरातील धनसंपत्तीमध्ये हळूहळू वाढ होऊ लागते. विनाकारण पैसे खर्च होणे थांबते आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये नेहमी जाणवणारी आर्थिक चणचण या उपायामुळे कायमची दूर होऊ शकते. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्राच्या नियमानुसार असे मानले जाते की घराच्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच आपल्या घरामध्ये नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जा या दोन्ही ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत असतात. जर तुम्ही आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर मोरपंख लावल्यास घरामध्ये फक्त सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळे होते काय की आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा थांबल्यामुळे दृष्टीदोषापासून घराचे संरक्षण होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जाच राहिल्याने आपल्या घराची उत्तरोत्तर प्रगती होत जाते. त्याचप्रमाणे मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत मोरपीस नक्की लावा. तुम्हाला ठाऊक आहे, श्रीकृष्णाला मोरपीस हे अत्यंत प्रिय आहे आणि लहान मुले हे बाळकृष्णाचे स्वरूप मानले जाते. त्यामुळे मुले ज्या ठिकाणी बसून अभ्यास करतात त्या ठिकाणी मोरपीस लावल्याने मुलांच्या अभ्यासामध्ये मन लागते, मुलांच्या एकाग्रतेमध्ये चांगली वाढ होते. त्यामुळे त्यांनी वाचलेला अभ्यास त्यांच्या नीट लक्षात राहतो. त्याचप्रमाणे घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये सुद्धा मोरपंख लावल्याने घरातील सर्वांच्या उत्पन्नामध्ये चांगली वाढ होत जाते. तसेच यामुळे घरामध्ये अचानक कोणतेही खर्चाचे प्रसंग उद्भवत नाहीत. तसेच यामुळे तुमच्या घरामध्ये कोणतीच पीडा प्रवेश करत नाही. मोरपंखांचा दुसरा एक जबरदस्त उपाय म्हणजे एखाद्या मंदिरातील राधाकृष्णाच्या मूर्तीच्या मुकुटामध्ये एक मोरपीस 40 दिवसांसाठी लावा आणि मग त्या मूर्तीला तूप साखरेचा नैवेद्य 40 दिवस रोज दाखवा आणि 41व्या दिवशी ते मोरपीस मंदिरातून तुमच्या घरी आणून तुमच्या पैसे ठेवण्याच्या जागी गल्ल्यामध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे तुमच्या घरातील सुखसंपत्ती वाढते.